नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आज पुणे दौऱ्यावर होते. त्यांनी आज सकाळी पिंपरी चिंचवडमधील पिंपळे निलखच्या महानगरपालिका शाळेला अचानक भेट दिली. त्यांच्या या भेटीमुळे शाळेतील शिक्षकांची मात्र धांदल उडाली. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकातील काही प्रश्न विचारले. दौंड तालुक्यात 10 ग्रामपंचायतींच्या निवडणुकांच्या मुदतीत विलंब झाल्यामुळे देऊळगाव राजे, जिरेगाव, वासुंदे, रोटी, एकेरीवाडी आणि इतर ग्रामपंचायतींवर प्रशासक म्हणून पंचायत समितीचे अधिकारी नियुक्त करण्यात आलेत. काही गावात प्रशासक सक्रिय नसून ग्रामपंचायत अधिकारीच तिथला कारभार पाहत असल्याने स्थानिक नागरिकांना अडचणींना सामना करावा लागतोय. त्यामुळे ग्रामपंचायत निवडणुका लवकर घेण्याची मागणी आता स्थानिकांकडून करण्यात येते. दक्षिण आशियातील सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक समस्या या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषद येत्या रविवारी 19 जानेवारीला गांधी भवन, कोथरूड येथे होणार आहे. नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका आणि भारतातील संशोधकांचे 100हून अधिक निबंध या परिषदेत सादर होणार असून या परिषदेत पर्यावरणीय न्यायावर सकारात्मक चर्चा होणार आहे. अल कुड्स विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर मुंथेर मोहद इब्राहिम या परिषदेचे उद्घाटन करणार आहेत. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कोरेगाव पार्क परिसरातील अवैध स्पा सेंटर बंद करण्याचे आदेश दिलेत. रहिवाशांच्या तक्रारीनंतर आयुक्तांनी गुरुवारी स्वतः दौरा करून समस्या जाणून घेतल्या. त्यांनी रहिवासी इमारतीतील स्पा सेंटर त्वरित बंद करण्याचे निर्देश दिले. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची बदली करण्यात आली असून अवैध व्यवहार खपवून घेतले जाणार नाहीत असं आयुक्तांनी स्पष्ट केलंय. पुणे नाशिक महामार्गावर ट्रकने एका कारला पाठीमागून धडक दिल्याने मोठा अपघात घडलाय. धडक बसल्यानंतर ही कार पुढे थांबलेल्या एका बसला धडकली, अशी माहिती पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली आहे. या भीषण अपघातात 9 जणांचा मृत्यू झाला असून मृतांच्या वारसांना 5 लाख रुपये आर्थिक सहाय्य मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून करण्यात येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलंय. जमिनीचे खरेदीखत करण्यासाठी गावाकडे निघालेल्या महिलेला प्रवासादरम्यान बसमध्ये बसलेल्या 3 महिलांनी सीटखाली पैसे पडल्याचं सांगत महिलेच्या बॅगमधील रोख रक्कम आणि दागिने असा 13,45,000च्या ऐवजाची पिशवी चोरली. याबाबत महिलेने राजगड पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून यापैकी एका संशयित महिलेला अटक करण्यात आली आहे. चित्रपटगृहामध्ये मराठी सिनेमाला जागा मिळत नसल्याने ते प्रदर्शित करता येत नसल्यामुळे आता नाट्यगृहांमध्ये सिनेमा दाखवण्याचा प्रयोग होऊ लागलाय. पुण्यात प्रथम हा प्रयोग यशस्वी झाला. त्यामुळे आता बालगंधर्व रंगमंदिरात 22 ते 23 जानेवारी दरम्यान मराठी चित्रपट महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं असून पुणेकरांना आता मराठी चित्रपटाचा आनंद घेता येणार आहे.
पुणे जिल्ह्यात कोणत्याही खासगी व्यक्ती, इव्हेंट मॅनेजमेंट व व्हिडिओग्राफी करणाऱ्या व्यावसायिकांना ड्रोन कॅमेऱ्याचा वापर करताना आता 7 दिवस आधी पोलिसांची परवानगी घ्यावी लागणार आहे. याबाबतचे आदेश अतिरिक्त जिल्हा दंडाधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम यांनी जारी केले आहेत. दौंड, बारामती, शिरूर तालुक्यांच्या परिसरामध्ये रात्रीच्या वेळी ड्रोन उडवत असल्याबाबत अनेक तक्रारी येत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ड्रोनच्या माध्यमातून टेहाळणी करून इतर प्रकारच्या चोऱ्या होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे हे प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेत. गस्तीवर असलेल्या पोलिसांनी पुणे सातारा रोडवरील पद्मावती बस स्टॉप समोर एका संशयिताला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 500 रुपयांच्या 250 बनावट नोटा मिळून आल्या. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी या नोटा मुंबई येथील आरोपी शाहिद सैफान आणि अफजल याने दिल्याचे सांगितले. पोलिसांनी तपास करत या तिघांना अटक केली आहे. वाकड पोलिसांनी सराईत दुचाकी चोर नवनाथ बाबोसे नरळे याला कसपटे वस्ती येथून ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे चोरीची दुचाकी आढळल्यावर अधिक तपासात 9 दुचाकी हस्तगत करण्यात आल्या, ज्याची किंमत 5 लाख रुपये. त्याचबरोबर वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाईन शॉपचे शटर उचकटून चोरी करणाऱ्या मेहताब शेख यालाही अटक केली आहे. 2 साथीदारांसह 13 गुन्हे उघडकीस आले आहेत. वाकड पोलिसांचा तपास सुरू आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.